गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. तर रात्री उशीर झाले मित्रांनो आम्हाला जरा. सनबीची गाडी नेली ती बा कारखान्यावर कारखान्यावर नेऊन जरा गाडी पंक्चर झाली ती. तिथं पंक्चर निघाल नाही. त्याच्यानंतर कुंभार पिंपळाला नेलो मित्रांनो. तर पुढं ब्लॉग बघायला भेटन ते. तर आलो जॉगिंगसाठी. तर ह्या साईडनं ऊस आहे मित्रांनो. सकाळी जॉगिंगसाठी यावं लागतं पा. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर इतकं दिवस निघाले पा आता. तर आमचे भाऊ दुबई रिटर्न. तर यांची गाडी जरा कारखान्यावर येऊन पा अशी झाली पा. दुबई रिटर्नची गाडी, डॉक्टर संदीप राठोड. तर ह्या साईडनं कारखान्यावर आलोय पण. शैलेश पवार तिकडेच गेले हो. सकाळचं फ्रेश वातावरण असते मित्रांनो रानातलं. शेजाऱ्याचं ह्या साईडनं थोडं हिरवं होतं म्हणून गहू सोडलं होतं बा. तर काढलंय बा त्याने गहू. त्यावरच खळही झाले त्याचं. ह्या साईडनं आपल्यावाला गहू होतं बा. गहू चांगलं झालं आपलं हे बी. तर घरी आलो मित्रांनो, नेरीगिरी केली आणि निघालोय पा राननीपशी गाव आहे पा, देवळी तांडा म्हणून, तिथं चाललोय पा. तिथं काहीतरी बारशाचं काम आहे, कार्यक्रम आहे. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो पुढंच. तर जेवणाला बसलोय मित्रांनो आता. तर ह्या साईडनं पंगत बसली बा समधी.
होत त्यांना.
आपले इंस्टाग्राम स्टार.
लाईव्ह चालू लाईव्ह.
तर आलो आहे मित्रांनो रस्त्याने पा. तर तिथं थोडं जेवण गिवण केलं आहे पा. त्याच्यानंतर आलो आहे पा. तर हे रांजणी कुंभार पिंपळ ऑलरेडी मित्रांनो, आता मासेगावपाशी आहे पा. तर पुढचं कंटिन्यू ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर आलो आहे मित्रांनो इथं देवी देवाला आईचं दर्शनासाठी, जगदंबा आईचं. साईडनं जुनं बांधकाम.
अच्छा नको घाला मला.
असे मित्रांनो, तर आई रेणुका देवीचं मंदिर आहे, देवी देगाव. तर मित्रांनो ब्लॉग बघत राहा. तर आता घरी आलो मित्रांनो. तर त्या साईडनं गाडी कोणाची तरी आली पा. शिमग्यासाठी भरपूर पाहुणे येऊ लागलेत पा. तर असे गावाकडचं वातावरण. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि सपोर्ट करा जरा. धन्यवाद मित्रांनो.